वाल्मिक कराडला धनंजय मुंडे यांचं पाठबळ असल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलाय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड वाल्मिक कराडला अटक का होत नाही असा सवालही क्षीरसागर यांनी विचारलाय. सरकार गुन्हेगारांच्या पाठीशी उभं राहत आहे. बीडमधील किंवा परभणीमधील घटना असो, गृहमंत्री पांघरून घालण्याचं काम करतंय अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. साताऱ्यामध्ये पालकमंत्रीपद अजूनही निश्चित झालं नसलं तरी खासदार उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातील एका कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांचा पालकमंत्री असा उल्लेख करत भाषण केलं. उदयनराजेंनी शिवेंद्रराजे भोसले पालकमंत्री होणार असल्याचे संकेत दिले. राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रत्येक खात्यानं शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करून ठोस कामगिरी करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. या आराखड्यामध्ये जनतेला लाभ मिळणाऱ्या योजना आदींचा समावेश असावा आणि राज्याचं नाव देशात अग्रेसर असावं हा दृष्टिकोन ठेवावा असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. जालन्यात महायुतीमध्ये राजकीय कुस्ती होताना दिसतेय, कारण निवडणुकीचं बिगुल वाजण्याआधीच भाजप आणि शिवसेनेच्या दोन बड्या नेत्यांनी महापौर पदावर दावा केलाय. शिवसेनेचे आमदार अर्जुन खोतकर यांनी जालन्यामध्ये महापौर शिवसेनेचाच होणार असं म्हटलंय, तर भाजपचे ज्येष्ठ नेते रावसाहेब दानवे यांनी देखील जालन्यात भाजपचाच महापौर होईल असं म्हटलंय. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत मोठी गडबड केली गेली आहे. मतदार यादीत फेरबदल करून एकशे अठरा मतदारसंघामध्ये बहात्तर लाख मतदारांचा समावेश केला गेला. एकशे अठरा पैकी एकशे दोन मतदारसंघात भाजप उमेदवार विजयी झाले असा गंभीर आरोप लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केलेला आहे. काँग्रेस पक्ष येत्या पंचवीस जानेवारी पासून देशभरात संविधान बचाव पदयात्रा काढणार आहे. याबाबत माहिती देताना काँग्रेसचे सरचिटणीस वेणुगोपाळ म्हणाले की पहिल्यांदा महात्मा गांधींवर आणि दुसरा राजकीय प्रस्तावावर काँग्रेस दोन हजार पंचवीस मध्ये संघटनात्मक सुधारणा कार्यक्रम सुरू करणार असून प्रत्येक स्तरावरील नेत्यांची क्षमता कसून तपासली जाईल. लोकसभा निवडणुकीचा निकाल चार जून रोजी लागला होता, पण आता तब्बल सहा महिन्यांनंतर निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकीची मतदानाची आकडेवारी जाहीर केली आहे आणि ही आकडेवारी जाहीर करण्यासाठी सहा महिन्यांचा कालावधी का लागला असा सवाल विचारला जात असून शंका देखील उपस्थित केली जाते.
धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यात हल्ल्यांच्या घटना सुरूच आहेत. विसाई जवळगा गावच्या सरपंचांवर हल्ला करण्यात आलाय. सरपंच नामदेव निकम यांच्या गाडीवर पेट्रोल टाकून त्यांना जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. नाशिकच्या त्र्यंबक रोडवर अपघात झाला असून ट्रक आणि कारची जोरदार धडक झाली आहे. अपघाताची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.